ठरलं तर मग या मालिकेच्या 24 एप्रिलच्या भागामध्ये अर्जुन सांगत असतो, चैतन्य मला तुला जे सांगायचं आहे ना ते मी तुला एकट्यालाच सांगू इच्छितो. तू अजिबात या मुलीसमोर मला तुला हे सांगायचं नाहीये, प्लीज हिला इथून जायला सांग. यावरती चैतन्य म्हणतो, तुला जे सांगायचं आहे ते तू सांग, मी ऐकेन, पण ते मी एकट्याने ऐकायचं की मी अजून कुणासोबत ऐकायचं हे मला तू सांगायची गरज नाही, या सगळ्याचा विचार मी करीन. अर्जुन म्हणतो, अरे ऐक तरी, मला तुला जे सांगायचं आहे ना तू ऐकूनच घ्यायचा करत नाहीत विचार, म्हणजे तुझं इतकी कशी काय बुद्धिभ्रष्ट झालेली आहे. यावरती चैतन्य म्हणतो, साक्षीबद्दल वेडं वाकडं काही बोललास तरी मी ऐकून घेणार नाही. तू आपल्या मैत्रीचा वास्ता दिला होतास म्हणून मी इथपर्यंत आलो. तू जे सांगतोयस ते ऐकायला मी तयार आहे, पण जे बोलायचं आहे ते तुला साक्षी सोबतच बोलायला लागेल. अर्जुन म्हणतो, चैतन्य अरे बुद्धीचा वापर करणं बंद केलेस का? म्हणजे तुला तुझं ब्रेन वापरताच येत नाहीये का? म्हणजे जिच्या बाबांमुळे तुझ्या प्रताप अंकलला इतका मोठा त्रास सहन करायला लागला तरी सुद्धा त्या मुलीचीच तू बाजू घेतोयस. यावरती चैतन्य म्हणतो, जे महिपत शिकरे मी केलं त्यात साक्षीचा काहीही संबंध नाहीये, साक्षीबद्दल एकही शब्द तू बोलू नकोस. साक्षी म्हणते, अर्जुन सर अहो तुमचा माझ्याबद्दल खूप मोठा गैरसमज झालाय, पण चैतन्य ठीक आहे, त्यांना जर माझ्यासमोर काही बोलायचं नाहीये ना तर मी बाहेर जाते. अर्जुन म्हणतो, अजून एक नाटक, म्हणजे ही मुलगी नाटकांशिवाय दुसरं काही करूच शकत नाहीये. यावरती चैतन्य म्हणतो, खबरदार खबरदार तिच्याबद्दल एक शब्द बोलास तर, माझ्या लाईफचा डिसिजन मी घेतलेला आहे आणि माझ्या लाईफच्या डिसिजनमध्ये तुझा काडी मात्र संबंध नाहीये आणि त्यात इंटरफेअर करण्याचा प्रयत्न करू नकोस, साक्षीबद्दल एक शब्द मी ऐकून घेणार नाही. असं म्हणत आता चैतन्य आणि अर्जुन या दोघांच्या मध्ये जोरदार भांडण जुमतं. अर्जुन परोपरीने चैतन्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण चैतन्याच्या डोळ्यावरती आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधल्यामुळे तो आता काहीही ऐकून घ्यायला तयार नसतो. साक्षी सांगण्याचा प्रयत्न करत चैतन्य बाहेर, चैतन्य म्हणतो, गप्प बस, तू अजिबात बाहेर जाणार नाहीस, मी याच्यासोबत काहीही थांबणार नाही, याला माझं बोलणं ऐकून घ्यायचं नाही आणि डिसिजन माझा असणार आहे की मी कुणासोबत राहायचं कुणासोबत नाही ते, मी आत्ताच्या आत्ता निघून जातोय, तुझं म्हणणं मला काही ऐकायचं नाहीये. असं म्हणत चैतन्य साक्षीला घेऊन तिकडून निघून जात असतो. अर्जुन मात्र हतबल होतो. चैतन्य थांब, चैतन्य थांब असा आवाज देत असतो, पण चैतन्य काही थांबत नाही, तो तिकडून निघून जातो. तो निघून गेल्यावरती अर्जुन खूप हतबल होतो. सायली त्याला समजावते, सर ऐका ना, सर असं करू नका, तुम्ही स्वतः इतके हतबल होऊन चालणार नाहीये. तोपर्यंत इकडे प्रिया रविराजांच्या सोबत बोलायला आलेली असते. रविराज म्हणतात, काय झालं बाळा, म्हणजे तू जरा खूपच अपसेट दिसते आहेस. यावरती प्रिया म्हणते, बाबा म्हणजे मी तुम्हाला जे सांगते ना उगाचच तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, पण ते अरविंद पवार वकील माहिती आहेत का तुम्हाला? यावरती रविराज म्हणतात, हो मला माहिती आहे, ते क्रिमिनल केस लढतात ना. त्यावरती प्रिया सांगते, हो बाबा, म्हणजे त्यांना ना हो बाबा, पण त्यांना ना नागराज काका भेटले होते आणि नागराज काका त्यांना सांगत होते की महिपत शिकरेची केस तुम्ही लढायला घ्या. यावरती रविराज म्हणतात, काय म्हणजे इतकं सुद्धा होऊन त्या दिवशी त्याला समज देऊन सुद्धा हा महिपतची साथ सोडायला तयार नाहीये, महिपतची साथ हा अजून धरून ठेवलेला आहे, आता काय करायचं ह्या नागराजचं? यावरती प्रिया म्हणते, पण बाबा तुम्ही ना त्यांना जर माझं नाव सांगितलं ना तर ते माझ्यावरती चिडतील. प्लीज प्लीज मी तुम्हाला विनंती करते, तुम्हाला जे काही करायचं त्यांच्यासोबत ते करा, पण माझं नाव घेऊ नका, घरातल्या घरात फूट पडलेली मला नाही चालत. यावरती रविराज म्हणतात, नाही आता खूप झालं, म्हणजे ह्या नागराजला एक संधी दिली पण ती संधी सुद्धा त्याला नको असेल तर आता मात्र मला गप्प बसता येणार नाही, मला ह्या नागराजला धडा शिकवायलाच पाहिजे. असं म्हणत आता इकडे रविराज खूप चिडतात. फक्त प्रिया सांगते, बाबा एकच काम करा तुम्ही, प्लीज प्लीज माझं नाव घेऊ नका. असं म्हणत ती आता रविराजांना बरोबर मॅनिप्युलेट करते आणि नागराजला अडकवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला इकडे अर्जुन खूप चिडलेला असतो. या चैतन्याच्या डोक्यावरती परिणाम झालाय का, म्हणजे ह्या चैतन्याला कळत नाहीये का मी त्याला कोणती गोष्ट समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे? एकदा का त्याने तो फोटो बघितला असताना तर कदाचित त्याने विश्वास ठेवला असता मी काय बोलतोय ते, पण तो ऐकायलाच तयार नाही आणि त्या साक्षीसोबत मी त्याला फोटो पण दाखवू शकत नाही. यावरती सायली म्हणते, सर मला नाही वाटत की चैतन्य सर हा पुरावा बघून सुद्धा हे सगळं एक्सेप्ट करतील. मी एक गोष्ट सांगू का, कारण चैतन्य सरांना आंधळ्या प्रेमामध्ये ते इतके वेडे झालेले आहेत ना की त्यांना या सगळ्यामध्ये तुम्ही कितीही पुरावे दाखवलेत ना तरी सुद्धा त्यांचा विश्वासच बसणार नाही की हे सगळं असं घडतंय. त्यामुळे आपल्याला एक वेगळी ट्रिक करायला लागेल, त्यांना या सगळ्यामधून बाहेर काढण्यासाठी आपल्याला एक वेगळी ट्रिक आजमावायला लागेल. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे काय? सायली सांगते, मी सांगते तुम्हाला, पण तुम्ही हार मानू नका, आपण करू काय करायचं ते. इकडे प्रिया सांगते, बाबा तुम्ही जा बरं, म्हणजे ना तुम्ही नागराज काकांना जाब विचारा खरं, पण एक गोष्ट करा, आपल्या घरातनं भांडण टंटे होणार नाहीत याचा मात्र विचार करा. आपल्या घरातले हे भांडण टंटे उगाचच घरातलं वातावरण खूप कलुषित करतात आणि त्याच्यातून त्यांना हे कळलं ना की मी अरविंद पवार या वकिलांना म्हणजे या वकिलांच्या बद्दल मी तुम्हाला सांगितलं तर मात्र इकडे खूप मोठा गोंधळ होईल. हे सगळं तुम्हाला मी सांगितले म्हटल्यावर तिथे माझ्यावरती अजून चिडतील आणि मला हे सगळं नको आहे. असं म्हणत प्रिया रविराजांना सांगत असते की तुम्ही नागराजला ओरडा पण माझं नाव काही घेऊ नका. तोपर्यंत रविराज म्हणतात, बाळा तू अगं घराची किती काळजी करतेस, म्हणजे तुझं ना खरंच मला खूप कौतुकच वाटतं, पण तू काळजी करू नको, तुझं नाव कुठे कुठे येणार नाही. असं म्हणत आता मात्र रविराज या प्रकरणाची शहानिशा करण्यासाठी स्वतः अरविंद पवार यांना आता घरी बोलवतात. तोपर्यंत इकडे आता प्रताप आणि कल्पना या दोघांनाही अर्जुनची काळजी वाटत असते. कल्पना म्हणत असते, मला कळतच नाहीये, मला असं वाटलं होतं की या दोघांच्या मध्ये आता सगळं नॉर्मल झालं असेल, पण या दोघांच्या मध्ये काहीच नॉर्मल होण्याचा म्हणजे मला मागमूसच दिसत नाहीये. चैतन्य आणि अर्जुन अजूनही भांडतच आहेत. यावरती प्रताप म्हणतो, हो ना, मला तर खूप काळजी वाटते. यावरती कल्पना म्हणते, तुम्ही काळजी करू नका, आपण सायलीला बोलवलंय ना, सायली आपल्याला जे खरं आहे ते सगळं सगळं सांगेल. असं म्हणत दोघं जण सायलीची वाट पाहत असताना इकडे कल्पना आणि दोघं जण बोलत असतात. तोपर्यंत सायली येते. आई काय झालं? कल्पना म्हणते, काय ग सायली, म्हणजे या दोघांच्या मध्ये अजूनही काही नीट नाही का झालं? परत भांडण झालंय का? सायली म्हणते, आई परत भांडण व्हायला हे दोघं जण आधी बोललेत कुठे? कल्पना म्हणते, मला ना अर्जुनची ही अवस्था बघवत नाहीये. सायली म्हणते, हो ना, म्हणजे त्यांना ना चैतन्याला त्या साक्षीच्या तावडीतून बाहेर काढायचंय. प्रताप म्हणतो, मला पण ते कळत नाहीये, चैतन्याला इतकं होऊन सुद्धा डोळे कसे उघडत नाहीयेत. मी बोलून बघू का चैतन्यासोबत? कारण ना अर्जुन आणि चैतन्य हे खास मित्र आहेत, तसंच त्यांचं माझ्याशी पण खास नातं आहे, मी बोलून बघू का? सायली म्हणते, बाबा आत्ता तुम्ही कितीही काही बोललात ना तरी चैतन्य सरांना ते पटणारच नाही. त्यांना पटणारच नाही की साक्षी हे सगळं करते किंवा साक्षी ही खोटारडी आहे, कारण त्यांच्या डोळ्यावरती आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधलेली आहे. त्यामुळे आपल्याला योग्य तो पुरावा आणि योग्य ती वेळ साधून हे सगळं करायला लागेल. आणि तुम्हाला सांगू का, आत्ता सगळ्यात महत्त्वाचा साक्षीबद्दलचा पुरावा अर्जुन सरांना मिळालेला आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, अर्जुन सरांपर्यंत महत्त्वाची माहिती पोचले, फक्त ती चैतन्य सरांपर्यंत कशी पोचवायची, तो पुरावा त्यांना कसा दाखवायचा, हेच अर्जुन सरांना काम करायचं आहे. तुम्ही काळजी करू नका. आणि अर्जुन सर जे उदास दिसतात ना, तर मी त्यांना हे असं उदास राहू देणार नाही. मी तुम्हाला प्रॉमिस करते ना, अर्जुन सर पहिल्यासारखे हसतील खिदळतील, तुम्ही काळजी करू नका. कल्पना म्हणते, खरंच सायली, म्हणजे तू आहेस ना म्हणून मला अर्जुनची काही काही काळजी नाहीये. मला माहिती आहे ना तू त्याला व्यवस्थितरित्या हँडल करशील. प्रताप सुद्धा सायलीवरती पूर्ण विश्वास दाखवतो आणि आता सायली हे सगळं हँडल करेल याची दोघांना गॅरंटी असते. तोपर्यंत इकडे आता रविराजांनी अरविंद पवार या वकिलांना बोलवलेलं असतं आणि रविराज इकडच्या तिकडच्या गप्पा करतात, कशी चालले प्रॅक्टिस, काय चालले, आणि फायनल मुद्द्यावरती येत म्हणतात, मग काय आता अरविंद, म्हणजे अजून आता कोणत्या केस आहेत तुझ्याकडे? यावरती अरविंद सांगतो, दोन केस आहेत, एक अंशुमनची केस आहे आणि आत्ता एक सध्या केस आहे ना महिपत शिकरेची. यावरती रविराज म्हणतात, महिपत शिकरे? पण महिपत शिकरे तर जेलमध्ये आहे ना, मग त्याची केस लढायला तुला दिली कोणी? यावरती अरविंद म्हणतो, अहो तुम्हाला माहित नाहीये, म्हणजे त्यांचं सगळं हँडल तुमचा भाऊच करतोय.
तुमचा भाऊ आहे नागराज, नागराजच हे सगळं हँडल करतोय आणि मला वाटलं की तुम्हाला पण हे सगळं माहिती असेल, तुम्ही दोघं जण मिळून हे सगळं करताय. यावरती रविराज म्हणतात नाही नाही, या केसमध्ये माझा काही इन्व्हॉल्वमेंट नाही आहे आणि महिपतला मी कोणीही वकील बघण्याच्या तयारीत सुद्धा नाही आहे, ते फक्त नागराजचंच काम आहे असं म्हणत आपला या सगळ्यात काही हात नाही हे रविराज अरविंद पवारला सांगतात आणि त्यांना फायनली खूप मोठा आता इकडे नागराजच्या बद्दल पुरावा सापडलेला असतो. रविराज खूप चिडलेले असतात. तोपर्यंत इकडे अर्जुन पण चिडलेला असतो. हातामध्ये पेन घेऊन त्याची नीब इकडे तिकडे करत तो आपलं सगळा राग, सगळं फ्रस्ट्रेशन काढत असतो. कसं चैतन्याला समजवू, कसं त्याला कळत नाहीये, किती वेळ झाला मी त्याला समजवतोय पण त्याला काही ऐकूनच घ्यायचं नाहीये असं म्हणत अर्जुन चिडचिड चिडचिड करत असतो आणि या चैतन्याला साक्षी जाळ्यातून बाहेर काढलंच पाहिजे, कुणासारखी चैतन्याची मला अवस्था नाही होऊ द्यायची असा विचार करत अर्जुन असतानाच अर्जुनला एक कॉल येतो. अर्जुनला कॉल येतो सायलीचा. सर पटकन तुम्ही लॉनमध्ये या, पटकन बाहेर या, मला तुमच्याशी काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे. अर्जुन घाबरतो. मिसेस सायली काय झालं, मिसेस सायली काय झालं, तुम्ही काय इतक्या अर्जंटली मला बोलवताय? पण पलीकडून काही आवाजच येत नाही. सायली फक्त सर खाली या इतकं म्हणून फोन ठेवते. अर्जुन विचार करतो का बरं यांनी असं घाईघाईमध्ये खाली बोलवलं असेल, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल का? नाही नाही, मला धावत पळत खाली जायलाच पाहिजे असं म्हणत अर्जुन आता खाली यायला निघतो. तोपर्यंत चैतन्य आणि साक्षी घरी येतात. साक्षी म्हणते, चैतन्य अरे म्हणजे मला कळतच नाहीये की अर्जुन सर इतके का बरं असे फ्रस्ट्रेट झालेत आणि इतका चुकीचा का विचार करतायत, माझ्यावरती कुणीच विश्वास ठेवायला का तयार नाहीये, म्हणजे सिच्युएशन अशा सगळ्या चारी बाजूने आल्यात ना तर मी एकदम हादरून गेलेली आहे. पण मी ना तरीसुद्धा ही साक्षी शिकरे गप्प बसणार नाहीये, साक्षी शिकरे लढणार आहे, कारण ही साक्षी शिकरे आता एकटी नाहीये ना, तिच्यासोबत चैतन्य गडकरी आहेत ना असं म्हणत ती चैतन्याकडे पाहायला लागते. चैतन्य त्याच्याच विचारामध्ये असतो. साक्षी म्हणते, बोल ना चैतन्य, अर्जुन असं का वागतोय? यावरती चैतन्य म्हणतो, अगं हाच प्रश्न मला पण पडलाय, अर्जुन असा नव्हता ग, पण तो असं का वागतोय, असं का करतोय काहीच कळत नाहीये. यावरती मग मात्र इकडे साक्षी म्हणते, अरे त्यांना कळत कसं नाहीये की ह्या वात्सल्य आश्रम केसमध्ये माझी काही इन्व्हॉल्वमेंटच नाहीये. चैतन्य म्हणतो, त्याला नको कळू दे, पण मला माहिती आहे ना या वात्सल्य आश्रम केसमध्ये तुझी काही इन्व्हॉल्वमेंट नाहीये आणि मी स्वतः हे सगळं सिद्ध करणार आहे, काहीही झालं तरी तुला मी निर्दोष सिद्ध करणार आहे. पण त्यासाठी आपल्याला सगळं आता स्टडी करायला पाहिजे. वात्सल्याश्रम केसमध्ये कुणालाही नसतील सापडले असे पुरावे मला शोधायला पाहिजेत. पहिल्यापासून आता आपण तयारी करूया. पहिल्यापासून त्या रात्री तू कुठे होतीस, तू कुठे गेलीस, काय घडलं, हे सगळं सगळं डिटेलमध्ये तू मला सांग, मग आपल्याला काहीतरी धागादोरा सापडेल. आता साक्षी घाबरते, सावध पवित्रा घेते आणि विचार करते, जर या चैतन्याने या केसमध्ये इतकं लक्ष घातलं ना तर खरोखरच याला काहीतरी पुरावा सापडायचा आणि मग मात्र वाचणं माझं खूप कठीण आहे. काय करू, काय करू? आणि ती म्हणते, चैतन्य, तू इतका हायपर होऊ नकोस. ती विचार करत असते, या चैतन्याला या केसपासून जेवढं लांब ठेवीन तेवढंच उपयोगाचं आहे माझ्या, नाहीतर मी अडकले. पण चैतन्य म्हणत असतो, मला सगळं सांग, मला सगळं कळलं पाहिजे. आत्तापर्यंत कुणाला जो पुरावा सापडला नसेल तो मला सापडलाच पाहिजे. काय घडलं होतं सांग बरं पहिल्यापासून, पहिल्यापासून सगळा त्या रात्रीचा प्रसंग, तू कुठे होतीस, काय होतीस हे सांगायला सुरुवात कर. यावरती साक्षी गडबडते. चैतन्य शांत बस, आपण या विषयावरती नंतर बोलूया असं म्हणत तो विषय डिले करण्याचा प्रयत्न करते, पण चैतन्य हट्टाला पेटलेला असतो. साक्षीचंच आता तिच्या अंगाशी आलेलं असतं. चैतन्याने जर या केसमध्ये लक्ष घातलं तर नक्कीच तो काहीतरी पुरावा शोधेल आणि आपण पण अडकू आणि सगळी केस विस्कटीत होऊन जाईल असं विचार करत साक्षी आता गडबडते. तोपर्यंत इकडे सायली बाहेर असते आणि ती कोणाला तरी कॉल करते आणि म्हणते, माझ्याकडे फक्त 15 मिनिटं आहेत, 15 मिनिटात हे सगळं झालं पाहिजे. इकडे अर्जुनला मीटिंगला जायचं असतं, तो त्याच संदर्भात बोलत असतो. माझ्याकडे फार वेळ नाहीये, मी पटकन तिकडे पोहोचतोय असं म्हणत तो मीटिंग संदर्भात बोलत असताना सायली बाईकवरती इकडे काय करतायत म्हणून तो बाहेर येतो. सायली काय करताय? यावरती सायली म्हणते, सर फिरायला जायचंय. अर्जुन म्हणतो, वर्किंग डे आज. सायली म्हणते, असं कुठे म्हटलेलं आहे की वर्किंग डेला फिरायला नाही जायचं, 15 मिनिटात तुम्हाला घरी आणून सोडते. अर्जुन म्हणतो, माझी मीटिंग आहे हो, फक्त 15 मिनिटात माझ्याकडे. यावरती सायली 15 मिनिटाचा टायमर लावते आणि 15 मिनिटात तुम्हाला घरी आणून सोडते, बसा चला गाडीवरती असं म्हणत अर्जुनला कार आपल्या गाडीमध्ये बसायला सांगते. मग दोघं जण आता छानपैकी लॉंग ड्राईव्हवर निघतात. अर्जुन हळू गाडी चालवा, इकडे हॉर्न द्या, असं करा असं सायलीला इन्स्ट्रक्शन देत असताना सायली म्हणते, सर गाडी कोण चालवते? मी ना. मग तुम्ही काय इन्स्ट्रक्शन देताय? टू व्हीलर चालवताना नियम आहे की पुढचा माणूस गाडी चालवतो, तुम्ही का तोंडाने चालवायला सांगताय? असं म्हणत सायली आता अर्जुनला एका कॅफेमध्ये घेऊन येते. दोघं जण 15 मिनिटात ब्रेकफास्ट करणार, पण अर्जुन इतका रोमॅन्टिक होतो की सायलीसोबत त्याच आता कॅफेमध्ये डान्स करायला लागतो आणि दोघं जण एकमेकांच्या प्रेमामध्ये पार वेडी झालेली असतात. 15 मिनिटाची ही डेट दोघांना प्रेमाच्या एका वेगळ्याच दुनियेत घेऊन गेलेली असते.